शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे पंधरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे सहा हजार आठशे सतरा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे अकरा, कमीत कमी दर आहे एकशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर आहे आठशे एक्क्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे सोळा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे चाळीस. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.